शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे सकाटा कंपनीच्या निऑन या कोबीच्या प्लॉटमध्ये. ही आपली सकाटा कंपनीची निऑन ही व्हरायटी आहे कोबीची. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे हिचा गड्डा एकदम आकर्षक निळसर आणि घट्ट असा टणक गड्डा आहे. हिचं सरासरी वजन 1.5 ते 1.75 किलो वजन भेटतं. तसंच ही चालू व्हायला व्हरायटी आहे 60 ते 65 दिवस घेते. एकरी हिचा खर्च आहे एक 35 ते 40 हजार रुपयेचा खर्च आहे या व्हरायटीचा. तसंच 65 ते 70 दिवस याचा पुनर्लागवडीनंतर ही निघते व्हरायटी. तसंच मार्केटला हिची जबरदस्त अशी किपिंग क्वालिटी आणि तसेच हिला रेजिस्टन्स पॉवर जबरदस्त असल्यामुळे, परत असं तिच्या पानांना पावडर फॉर्म असल्यामुळं, या व्हरायटीचं वैशिष्ट्यामध्ये या पानांना पावडर फॉर्म असल्यामुळे हिला कुठल्याही रोगप्रतिकारक किडींचा तसेच किडीचा आळीचा तसेच तिला असा टिप बर्निंगचा कधीही प्रॉब्लेम येत नाही या व्हरायटीला. आणि तसेच मार्केटमध्ये हिला जबरदस्त असा रेट पण आहे, चांगली व्हरायटी आहे. इतर वाणांच्या तुलनेत ही सकाटा कंपनीची जी निऑन जी व्हरायटी आहे ती पावसाळी आपण तिन्ही ऋतूमध्ये केली जाते. सर, लागवड पद्धत तुम्ही पाटपाण्यावर पण करू शकता आणि ड्रीप.